माळावर बी म्या लावली गुढी दिले येईल म्हणून होईल म्हणून सांगितले पण आईची माया.
हा. काय करावं?
नमस्कार मंडळी, आज बऱ्याच दिवसानं आईला भेटायला आलो हो का इकडं.
हं.
<laughs>
बघा, बघून घ्या, आई बसली इथं आणि गावाला गेलती आई.
हां.
गेलती पण एक रात राहिली, पुन्हा निघून आली मी.
मग काय.
वा, करमना म्हणजे काय?
होय, कर म्हणा काय तिथं. हा.
ती हिंडतोय हिंडतोय, हे मला ही तोंड दावली ह्यानी
हां.
<laughs> घरी जा.
दारं लावून. मग
मग काय.
<laughs> हा.
बाच्याला म्या म्हणलं, भावजाला म्हणलं मी जाते.
हं.
अयो म्हणजे वैन सोबत दोन रात्री तरी राखी हो सुखा दुखाला.
हा.
म्हणलं नाही.
मग काय.
हो, योगी दुळा तर दुसरी दिवशी इथं आली.
बघा, आईला लेकाच्या परपंचाची किती वड असती.
वा. हां.
मग
भावाच्या इकडे गेली तर आई एकच रात फक्त राहिली.
वा, ती बी झोप नाही राहत सर.
एकच राहील. हं.
तिथं म्हातारा आलं, म्हणलं गाव हिंडती काय, म्हणलं तुला सुख पोरग दारं लावून ही जाते तुला.
बघा, भाऊ सपनात आलं बघा आईच्या.
वा.
मग काय तर.
<laughs> मंडळी,
होय हा. होता चमत्कार होता.
हा, म्हणजे योगेश भाऊची बघा आईला किती वडाताण आहे,
नवगिरीची माणसं तसली होती.
मग काय.
किती काळजी आहे.
मरेच तर कधी म्हणला नाही जिजे कसं पोराचं होईल की काय. तेवढं पिशव्या चापसायच्या खायला आणल्या, तेवढ्या लय वाघ होत.
हा.
वा. आणि
असते अशा होय.
हा.
मांड्याखाली घेऊन खायचं. कुठं बी हिंडतावं म्हणून तेवढं बघायला का त्याचं त्या देवीचं दार तरी उघडं राहील दोघाच्या तर शिवा होईल. अहो,
काय कुठं मेळच लाग नाही, लय बघतोय आम्ही पण.
आणि मी असं उतारा हाय, पण नोकऱ्या पाहिजे त्या.
आमच्यात बी तुळजापूरचं ठाण आहे घ्यावं.
नवा
आमच्यात आमच्यात पण आहे
हा, नोकऱ्या मागते ते.
नोकऱ्या
तुळजापूरचं ठाण म्हणलं.
होय.
अंबाबाई आमच्यात.
समजे नवगिरीच्या माणसाचीच आहे.
हो. आमच्या रानात आहे सासऱ्याच्या.
काय करावं, अवघड आहे बाय.
काय तिचं आहे का कोणाचं आहे का काय.
आता वर्ष दोन दुसरा महिना, आता 12 तारखेला दुसरं मासिक केलं आता.
हां, आता येईल.
हं, दुसरं येते आता.
हा.
आता हे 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 एकादशीला.
एकादशीला बघूस तर 2 महिने झालं.
वा, झालं. आता किती बी जायला आता.
हम्म.
काय करायचं?
एकटीला करमत नसेल बसून इथे.
मी आली नऊ असते येतो आम्ही बी येतो.
तरी तरी ये बरोबर आळ्याच्या बाया येऊन बसते त्या.
हा, ही हितली ती आजी
वा.
आम्ही
कुठे गेले ते?
वा, समजे येते त्या, लांबले येते त्या.
मी कामाला गेली असेल हो.
बसायचं या गप्पा हाणत आल्या म्हणजे.
हं, मग काय.
वा, बसते त्या. वा.
कामाला गेली.
कुठे बी बसते त्या, काय करावं.
मग काय.
योग्यच असलं म्हणजे मला बरं वाटतं, पण झोप येते, नाही तर रातभर हातरुणात बसलेले.
हा.
मग काय.
नाही झोपायचं काय नाही, त्याची काळजी नाही करायची. आम्ही संघ असतोय सारखं, रातून दिवस संघ आहे आम्ही.
हं.
देवी न्यायची काय?
हा, उद्याच्याला कार्यक्रम आहे.
म्हणजे कोणते
आंबाबाई न्यायची.
न्यायची होय.
न्यायची होय.
हा.
ते कुठं झाली
ती पिशवी राहू द्या खाली ती ही.
मग काय.
हां हां, आणि तिथं अडकावा.
देवाने बघावं की तेवढं मालकात.
मग काय.
काय करायचं लागणार नाही कुठं.
योग आल्यावर घडी लागत नाही.
येऊ होय, हाय की योग हाय हाय.
हां. योग आल्यावर.
काय करायचं?
कसं कुठल्या बी गोष्टी योग लागतो, योगायोगाच्या गोष्टी आहेत त्या.
हां. गोष्टी येत्या.
होतं योगात आता गेल्या महिन्यात 40 वर्ष वय होतं पोराचं, 40 वर्षानं लगीन झाले.
हां. मग काय.
काय का किती वय झालं
मग
हं.
40 वर्ष म्हणजे.
देवानं चूच दिली म्हणल्यावर चारा कुठंतरी असतोच,
मग काय असतं.
बाई, म्हणून तेवढं मग बाबा, म्हणून तुझ्या
कुठल्या तरी गोष्टीला असतोच काहीतरी टाईम.
देवाला येणे बाबा तेवढं बघ. मग आता चांगलं झालंय आता.
चाललाय लगेच जाणार आहे.
जमीन हे दबाय माय.
बरं बरं. हा तर मंडळी बघा, योगेश भाऊचं काम चालू होतं तिकडं, आई बरोबर गप्पा गोष्टी झाल्या.
प्यायचं पाणी हे आणायचं होतं, काहीच नव्हतं केलेलं. आई बी नव्हती 2-3 दिवस आणि मी बी नव्हतो 2-3 दिवस इथं.
तर
त्याच्यामुळं आज येऊन पारोस हे काढायचं सगळं.
पण आई म्हणली एका मामापाशी एकरातच राहिली आणि एका मामापाशी एकरात राहिली.
ते पुण्यतिथी होती आमच्या मामाची, तिकडे गेली, तिला बी करमलं नाही आता. ते आमची चुलत बहीण म्हणते चल तिकडं, भाऊ म्हणते चल मळ्यात, नको म्हणते.
एका रात्रीत माघार आली. हा बघा म्हणजे आईला किती काळजी आहे. काय म्हणते माहिती आहे का, मला करमत नाही, म्हातारा आलं, मला झोपेतून उठवलं, फिरायला लागलीस काय, तिथं पोराकडे कोण बघायचंय. <laughs>
तिला ती भास होत ध्यानात येत असं.
हा आणि तुम्ही विचारताय मंडळी दररोज रोजच्याच व्हिडिओमध्ये मला प्रत्येक व्हिडिओमध्ये कमेंट आहे की योगेश भाऊचे व्हिडिओ काय येत नाहीत. तर आता तुम्ही स्वतःच ऐका त्यांच्यातून, योगेश भाऊ व्हिडिओ का टाकत नाहीत तुम्हीच सांगा आता.
काय झालंय माहितीये का, पहिलं आता आई काही व्हिडिओ काढताना आई बोलत नव्हती, आणि अजून म्हणलं मासिक हो एखादं हो झाल्यावर हे केल्यावर मला काय थोडा मूडच नव्हता काढायला बी. पण ती म्हणते ते काढा, आणि आई काय जास्त फोन ह्याच्यावर बोलायची नाही व्हिडिओमध्ये. मग भाऊ पहिलं सगळं भाऊ बोलायचं आणि आई काय बोलत नव्हती. आणि आईला मग मला वाटतं काढावं म्हणजे म्हणजे कसं मला जमले कसं होती, काढू का न काढू मला काहीच कळत नाही. मग आपलं आपलं मग आता काय काय फॅमिलीने सांगितलं की तुम्ही जिकडं असं जाल तिकडं आम्ही आवडीनं प्रेमाने बघू तुमचे व्हिडिओ.
हा मग तुम्ही बाहेर जाताय काय नाही बोला, एवढंच की आपल्या फॅमिलीच काय म्हणणं आहे की बाबा तुम्ही काय चाललंय तुमचं ते दाखवा आम्हाला.
हा तेवढंच म्हणते ती.
योगेश भाऊला काय वाटतं की आता भाऊ बोलायचं सगळ्या गोष्टी, पण आईला बोलायला सुधरत नाही, लक्षात राहत नाही आईच्या काय बोलावती, त्याच्यामुळे योगेश भाऊ व्हिडिओ काढतात.
त्याच्यामुळं मला मूडच येत नाही काढायला. आता आपण बोललं का नाही थोड्या वेळानं काहीतरी, आता ह्यांना ओळखती आणि थोड्या वेळानं म्हणेन कोण आहे असं एखाद्या वेळेला असं करते, ध्यानात राहत नाही. मग ते व्हिडिओ काढायला मूडच नसल्यामुळं भाऊ बोलायचं, आई बोलते का नाही, काय बोलते ही मला वाटतं त्याच्यामुळं.
तर ही
पण बघू, काढायचा प्रयत्न करीन मी.
4-8 दिवसात करेल चालू.
बघा मंडळी, आता तुम्ही ऐकलं ना स्वतः, तुम्ही मला सारखं विचारत होता कमेंटमध्ये की बाबा योगेश भाऊचे व्हिडिओ येत नाही, तुम्ही सांगा दादा, तुम्ही सांगा. तर ऐका, ही प्रॉब्लेम आहे. त्यांना योगेश भाऊला वाटतं की आईला बोलता येणार नाही व्हिडिओवरती, आणि नाही म्हणजे सुधरत नाही काय बोलायचं ते, रिपीट रिपीट शब्द येते तर त्यामुळे योगेश भाऊ काही व्हिडिओ बनवत नाही.
हां,
ते आता त्यांच्या स्वतःच व्हिडिओ ब्लॉग येतील, बघा मग तुम्ही सगळ्यांना.
मी आता कधी माझ्या बापला स्वयंपाक करताना कुठं शेतात कामाला गेलो किंवा कुठं बाहेर गेलो असं दाखवीन काय आलं असेल नाही करायसारखं तर. ते म्हणतात काढा आम्हाला आईला एकदा जरी दाखवलं तरी चालते, नाही का बोला नाही. तुम्ही काय दाखवलं कौटुंबिक दाखवा, बाहेर गेलेलं आम्ही प्रेमानं आवडीनं बघू. आता बऱ्याच जण औरंगाबादवरनं बीडवरनं लय जणांचं पर्सनल फोन आलं बरं का. त्या आफ्रिकेच्या ताईचा पण फोन आला, ते भेटायला यायच्या होत्या, पण त्यांच्या जरा मिस्टरांना थोडं आजारी असल्यामुळं म्हणजे थोडं डायलिसिस चालू होतं त्यांना, त्याच्यामुळं काही इकडे येता आलं नाही. मग त्यांनी त्या दिवशी आम्हाला थोडं भाऊच्या म्हणल्या मासिकासाठी हे साहाय्यासाठी थोडं काय त्यांनी मदत केली. म्हणले आम्हाला काही येता आलं नाही भाऊला भेटायला, आम्ही यायचो, ती डिसेंबरमध्ये येणारच होती पण त्यांना काही येता आलं नाही. मग त्याच्यामुळे म्हणले थोडी आमची भेट तुम्हाला राहू दे, ही भाऊच्या का मासिकासाठी त्यांना जे आवडत होते पदार्थ आमच्या पद्धतीनं दिले, तुम्ही करून घाला. म्हणलं ठीक आहे.
बघा हे असं आहे, येतील तरी पण लवकरात लवकर योगेश भाऊचं पण व्हिडिओ त्यांच्या चॅनलवरती बघायला भेटेल.
आणि आमचं सध्या तिकडचं घर कोण नसतंय तिकडं, माळवादात कोणीच नसतं, कारण माळवात म्हणजे मातीच पडायला लागली आणि आता तिथं झोपायला कोणीच नसतं का नाही.
माळवादामध्ये त्यांना जावंच वाटत नाही तिकडे त्यांना
फक्त स्वयंपाक करतो आम्ही सकाळपुरतं, थोडं सामान आहे तिकडं, पण स्वयंपाक तेवढा करतो. आणि झोपाय कोणी नसल्यामुळे आता त्या घराला घुस लागली, त्याच्यामुळे आम्ही तिकडं कोणीच नसते आता. स्वयंपाक करण्यापुरता आई तर कसलीच जात नाही तिकडं, इकडच्याच घरात असते आई, कधी कसलीच जात नाही.
माळवादा आईच्या ध्यानातनच जात नाही तिकडे गेले.
आंघोळ करायला पण इकडच्या दुसऱ्याच ह्यांच्या आमच्या इकडं त्या वहिनीच्या इकडं मोरीवर करते, तिकडं जातच नाही.
चला मग मंडळी,
तर काढायचा प्रयत्न करेन मी, कारण तुमच्या आग्रह बऱ्याच जणांनी सांगितलं म्हणून करेन चालू मी.
चालतं. चला मग आईला 1-2 मिनटं भेटूया आणि निघूया आपण. चला, बऱ्याच दिवसांनी तुम्हाला दाखवलं. जाऊ का मग, जेवण करत जा, निघतो या मंडळी.
होय.
चला आईला बघा, निघतोय आम्ही आता. बऱ्याच दिवसानं तुम्हाला दाखवले.
हं, काय करावं?
हा तर बघा, तुमचं लय म्हणणं होतं की आईला बघायचं, आईला बघायचं, योगेश भाऊला बघायचंय.
हां.
हा बघितलं. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
काय करावं?
बाय.